आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज चोऱ्या मारून करून नाही तर डोक्यावर पाठी घेऊन मुंबईत धंदा केला माझी प्रतिमा मलीन करून बदनाम केलं जाते अढराव पाटील शिवाजी आढळराव पाटलांच्या कंपनीवर कोल्हेंनी केलेल्या आरोपांना आता अढरराव पाटलांनी थेट उत्तर दिलंय अमोल कोल्हेंनी दाखवलेले पुरावे खोटारडे असून जहाज बांधणाऱ्या कंपनीशी माझा कुठला संबंध नाही माझी प्रतिमा मलिन करून बदनाम केलं जात आहे असं म्हणत आढळराव पाटलांनी कोल्ह्यांना प्रतिउत्तर दिलं शिवाजी आडरराव पाटलांनी संसदेत विचारलेले प्रश्न स्वतःच्या कंपनीसाठी होते असा दावा करत आडरराव पाटलांना स्वतःच्या कंपनीचा भलं करण्यासाठी पाहायचंय असा आरोप केला होता आढळराव पाटलांनी प्रतिउत्तर दिलाय माझी साहेबांशी मी संसद रत्न पुरस्कार प्राप्त आहे आणि त्यातूनही काही भाग आता कांद्याचा प्रश्न मिटला कांद्याची निर्यातमध्ये उठली आता भाषण काय करायची मला वाटतं ह्याच गावामध्ये येत येऊन माझ्यावर आरोप केले की के आगळ्या स्वतःच्या कंपनीसाठी संसदेमध्ये प्रश्न विचारले मी जाहीर आव्हान केलंय आणि आता त्यांनी मला काहीतरी पुरावे दाखवित खोटा जहाज बांधणाऱ्या कंपनीसाठी माझा काही संबंध नाही मला म्हणाले संरक्षण विभागाचा तुम्ही प्रश्न विचारले आणि त्यांनी जे इंटरनेटवर दाखवले त्याच्या ट्विटरवर ती गोवा शिपयार्ड कंपनीला इस्रायल कंपनीचे तंत्रज्ञान जा पुरवलं त्याच्याशी माझा काही संबंध नाही मी कशाला प्रश्न विचारले तसं काही म्हणजे लोकांना असं काहीतरी फोटून द्यायचं माझी प्रतिमा मालनी करायची की आढळ राहता काय तर आपल्या अवलंबत नाही मग त्याला बदनाम करा म्हणून खोट काहीतरी लिहायचं आता मला सांगा इंग्रजीमध्ये लिहिलेल्या पिंपर खेड मधल्या किती लोकांना कळणार आहे त्याने ट्विटर केले तर ट्विटर वापरणार नाही मला मेजर म्हणत होते ते असं असं बोललं तर मी काहीतरी बोललो म्हटलं मला बोलायची गरज नाही लोक मला ओळखतात माझा प्रामाणिक पण आज ना वीस वर्षापासून आहे मी माझा धंदा कसल्या कष्टातून उभा केलाय असं चोऱ्या मला करून नाही डोक्यावर पाठी घेऊन बाहेरचा धंदा केला मुंबईमध्ये पाच वर्ष हमाली केली आहे शिपायचं काम केलंय त्यातून मी मोठा झालो मला असा खोबड्याची गरज नाही आहे त्यांना फक्त काहीतरी कोणाला तरी कसं तरी, तरी बदनाम करायचं आता विषय काय कसं बोलणार कोणाला काय बोलणार कामं तर केली नाही आणि म्हणून अशा प्रकारचा आधार घ्यायचा आता त्यांच्याबद्दल एकच मी साहेबांची एक म्हणजे पवार साहेब ठीक आहे ना बरोबर पण मी माझ्या जनतेशी एक निष्ठा आहे माझी निष्ठा माझ्या जनते बरोबर आहे शेतकऱ्यांबरोबर आहे गोरगरिबांबरोबर आहे त्यांच्यासाठी मला काम करायचं मलाही संसदवंत पुरस्कार मिळाला म्हणून का मी काम करायचं थांबलं संसदवंत पुरस्कार मिळाला म्हणून मुंबई मत मतदारसंघात फिरायचं नाही असं काही नाही त्यानं काही आमचं पोट भरत नाही त्यानं काय आम्हाला स्मशान मुंबईला संरक्षण मिळतं पाहिजे रस्ता पाहिजे पाणी पाहिजे समाज मंदिर पाहिजे हे होत नाही आणि म्हणून ना मी सांगतो की गेल्या वेळेला आपण तोडून दिलं आणि पाच वर्ष हा मतदारसंघ गेला पुणे नाशिक रेल्वे हा प्रकल्प मी तेरा वर्ष पाठपुरावा केला आणि आता मंजुरीचा मार्गावर आणून ठेवला ती पाहिली पाच वर्षापासून आहे त्या जागेवर केंद्रीय मंत्रालयामध्ये तोडून आले रेल्वे मंत्रालयामध्ये आज मला त्यासाठी काम करायचे त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजे अशी खोटी भाषण करून डायलॉग मारून छत्रपती शिवराय समाज महाराजांचं नाव घेऊन लोकांना फसवण्याचं धंदे नाही करायचे आपल्याला मला त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजेत केंद्र सरकारकडनं आणि ते कधी मिळतील मोदी सरकारच्या मोदीजींच्या विचाराचा खासदार झाला तरच मिळतील असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा